नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं स्वागत करतो. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे अनेक कॅन्डिडेट लागलेले आहेत यांचा कालावधी येत्या काही दिवसामध्ये संपणार आहे. त्यांच्याकडून स्थानिक असेल त्यानंतर जिल्हा स्तरावरती जी प्रशासन संस्था असेल तर यांच्याकडे निवेदनं देण्यात आलेले आहेत. मात्र शासनामार्फत अजून कोणताही त्यांचा कार्यकाळ वाढवावा असा जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला नाही आहे. उलट आपण कालच जी आर पाहिला की अनेक ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की आता यांचा कार्यकाल सहा महिन्यांपेक्षा वाढता कामा नये, याची दक्षता घ्यावी, याचं परिपत्रक देखील त्या ठिकाणी प्रसिद्ध झालं. तर याच पार्श्वभूमीवर अनेक कॅन्डिडेट आहेत ते विचारत आहेत की यापुढे आता काय होणार. तर तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तुमच्यापैकीच एक युवा जो आहे तर त्यांनी स्वतः या संदर्भात जो लेटर आहे ते लेटर तयार करून संबंधित आस्थापनेकडे दिलं. तर याच्यामध्ये जो जी आर यापूर्वी प्रसिद्ध करण्यात आला होता तर याच्यामध्ये चार पॉईंट पाच जो क्रमांक आहे याच्यामध्ये महत्त्वाची माहिती देण्यात आली होती की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जर एखादा कॅन्डिडेट त्याचं काम जर समाधानकारक असेल किंवा त्याचं काम चांगलं असेल आणि आस्थापनेला जर गरज असेल तर त्याचा कार्यकाल वाढवण्याची म्हणजे त्याचा कालावधी वाढवण्याचा निर्णय संबंधित आस्थापना घेऊ शकतात. तर असा हा जी आरमध्ये महत्त्वाचा मुद्दा मेन्शन करण्यात आलेला आहे. आणि याच्याच पार्श्वभूमीवरती तुम्हाला एक महत्त्वाचं काम करायचं आहे की तुमची जे आस्थापना असेल तर त्यांना रिक्वेस्ट करायची आहे की तुम्हाला गरज आहे का किंवा त्यांना या संदर्भात सांगायचं आहे आणि त्यांच्याकडून जिल्हा जे कौशल्य विकास विभाग आहे तर यांना तुम्हाला हा अर्ज करायचा आहे. आपण आता समोर दाखवतच आहोत की अशा प्रकारे एक जो कॅन्डिडेट आहे त्याने स्वतः या संदर्भात आस्थापनेला माहिती दिली आणि आस्थापनेकडून जिल्ह्याला असेल किंवा संबंधित कौशल्य विभागाला हे पत्र दिलेलं आहे. तर यामध्ये मेन्शन करण्यात आलेलं आहे की या व्यक्तीने आस्थापनेमध्ये काम केलेलं आहे आणि त्यांचा कार्यकाळ संपत आहे आणि तसेच आस्थापनेला यापुढे या ठिकाणी काम करण्यासाठी अनेक कॅन्डिडेटची गरज असणार आहे किंवा सदरच्या कॅन्डिडेटची गरज असणार आहे, त्यामुळे त्यांची नियुक्ती जी आहे तो कार्यकाळ वाढवून मिळावा. तर अशा प्रकारची रिक्वेस्ट लेटर आस्थापनेमार्फत संबंधित जिल्हा जे कौशल्य विभाग आहे तर यांना देण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे देखील तुम्ही तुमच्या जिल्ह्यामध्ये असणारी आस्थापना असेल किंवा तुम्ही ज्या ठिकाणी काम करता ती आस्थापना असेल तर यांना या संदर्भात माहिती देऊ शकता आणि त्यांच्याकडून ही रिक्वेस्ट जोपर्यंत तुमच्या जिल्हा ठिकाणी असणाऱ्या कौशल्य विभागामध्ये जात नाही आहे तोपर्यंत तुमचा हा विचार केला जाणार नाही. त्यामुळे तुम्हाला या संदर्भात रिक्वेस्ट करायची आहे जेणेकरून तुमचा कार्यकाल वाढवण्यासंदर्भातला पॉझिटिव्ह विचार होईल. परंतु लक्षात घ्या की सगळ्या ज्या आस्थापना आहेत त्या अशा प्रकारचा निर्णय घेत नाही आहेत. अनेक आस्थापना देखील सांगत आहेत की आम्ही असं लेटर देणार नाही. त्यामुळे तुम्ही रिक्वेस्ट करून पहा, जर तुमच्या प्रयत्नांना यश आलं तर नक्की यामध्ये बदल होईल. तर अशा प्रकारे अद्याप कोणताही जी आर कार्यकाल वाढवण्यासंदर्भात आलेला नाही आहे. मंत्री लोढा देखील यांनी या संदर्भात कोणतीच माहिती दिलेली नाही आहे. त्यामुळे अशा प्रकारे सगळ्यांनी देखील अशा प्रकारच्या आस्थापनाला संपूर्ण माहिती देऊन त्यांच्याकडून अशा प्रकारे विनंती म्हणजे संबंधित कॅन्डिडेटची आम्हाला गरज आहे, त्यांचा कार्यकाल वाढवून मिळावा, तर असं लेटर हेडवरती त्यांच्या टाईप करून त्यांना जिल्हा कौशल्य विभागाला तशी माहिती देण्यास सांगण्यास विनंती करावी. तर अशा प्रकारे विनंती करून पहा, नक्की यश मिळेल. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.